की फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊन आम्ही आरक्षण जाहीर करू. याचा अर्थ त्यांनी जे 2 महिने स्वतःहून मागितले होते त्याची डेडलाईन त्यांनी स्वतःहूनच आज पुढे केलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा या समाजाला त्यांनी फसवलंय. मनोज जरांगे पाटील यांनी 24 तारखेची डेडलाईन दिलेली आहे. आज ओबीसी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये वाकयुद्ध चालू आहे. दररोज सकाळी उठून भांडणं चालू आहेत. महाराष्ट्र अशांत होत आहे. एक मंत्री याच्यामध्ये ओबीसी समाजाची बाजू मांडतोय. आजच्या पूर्ण भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही काय काय सवलती देतोय, आम्ही काय काय योजना आणतोय, ज्या योजना आम्ही आणू, काय करू, हे सगळं भविष्यात काय करणार ते सांगितलंय. पण मूळ मराठ्याला आरक्षण कसं देणार आणि हे आरक्षण कोर्टात टिकणार कसं, ज्या कारणास्तव आरक्षण वारंवार फेटाळलं गेलं त्या मुद्द्यावरती त्यांनी अवाक्षरही काढलं नाही की मराठा समाजाला केवळ फसवलं जातंय, ओबीसी समाजाला देखील फसवलं जातंय. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता तो आरक्षणाच्या बाबतीतला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आरक्षणाच्या बाबतीत सरकारने वेळोवेळी विरोधी पक्षाची मदत मागितली होती आणि विरोधी पक्षाने देखील महाराष्ट्रामध्ये कुठेही वातावरण अशांत होऊ नये म्हणून सहकार्याची भूमिका घेतली होती. ज्या ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षाला आवाहन केलं त्या त्या वेळेला विरोधी पक्षांनी त्यांना सहकार्य केलं. या अधिवेशनात आरक्षणाच्या बाबतीमध्ये सर्व विरोधी पक्षांनी एकच मागणी केली होती की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आज आमची अपेक्षा होती की मुख्यमंत्री हे आरक्षण कसं मिळेल, कसं देता येईल, कसं ते न्यायालयात टिकेल या बाबतीमध्ये स्पष्टीकरण देतील. कारण ज्या वेळेला यावरती चर्चा झाली त्यावेळी आम्ही हे सांगितलं होतं की ज्या वेळेला हे आरक्षण कोर्टात फेटाळलं गेलं, कोर्टात ज्या ज्या कारणासाठी फेटाळलं गेलं त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून हे आरक्षण ह्या वेळेला फेटाळलं जाणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी आणि त्याच्या संदर्भातला एक कालबद्ध कार्यक्रम सरकारने जाहीर करावा.
आज आपल्याला माहिती आहे, मनोज जरांगे पाटील यांनी 24 तारखेची डेडलाईन दिलेली आहे. आज ओबीसी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये वाकयुद्ध चालू आहे. दररोज सकाळी उठून भांडणं चालू आहेत. महाराष्ट्र अशांत होत आहे. एक मंत्री याच्यामध्ये ओबीसी समाजाची बाजू मांडतोय आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्र्यांकडनं अशी अपेक्षा होती की ते कालबद्ध कार्यक्रम सांगतील. आज आपल्याला माहिती आहे की ज्या कारणास्तव हे आरक्षण प्रत्येक वेळेला फेटाळलं गेलं, ते कारण म्हणजे मराठा समाज हा आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या हा मागासलेला आहे. हे मागासवर्ग आयोगाने सिद्ध करायला पाहिजे. त्यासाठी इम्पेरिकल डाटा गोळा करायला पाहिजे. तो डाटा गोळा केल्याच्या नंतर तो डाटा व्यवस्थित मांडला पाहिजे. मागासवर्ग आयोगाने हे काम केलं पाहिजे. आणखी 50 टक्क्याच्या वरती जर जायचं असेल तर सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण सिद्ध करणं जरुरीचं आहे. आजच्या पूर्ण भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही काय काय सवलती देतोय, आम्ही काय काय योजना आणतोय, ज्या योजना आम्ही आणू, काय करू, हे सगळं भविष्यात काय करणार ते सांगितलंय. पण मूळ मराठ्याला आरक्षण कसं देणार आणि हे आरक्षण कोर्टात टिकणार कसं, ज्या कारणास्तव आरक्षण वारंवार फेटाळलं गेलं त्या मुद्द्यावरती त्यांनी अवाक्षरही काढलं नाही. यावरनं अतिशय स्पष्ट दिसतंय. 24 तारीख आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला त्यांनी 30 दिवस मागितले होते. मराठा समाजाने 40 दिवस दिले, त्यानंतर 2 महिने दिले. आज ती देखील डेडलाईन संपत आलेली आहे. 24 तारखेपासून कदाचित महाराष्ट्रात अजून वातावरण खराब होऊ शकतं आणि अशा पार्श्वभूमीवरती आज मुख्यमंत्र्यांनी या सभागृहामध्ये, दोन्ही सभागृहामध्ये कुठली अशी गोष्ट केली नाही ज्याच्यामुळे मराठा समाजाला किंवा ओबीसीना एक आशेचा किरण दिसेल किंवा कुठली एक आशा दिसेल की आपल्याला आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे या गोष्टी स्पष्ट होत आहेत की मराठा समाजाला केवळ फसवलं जातंय, ओबीसी समाजाला देखील फसवलं जातंय. जातीच्या नोंदी ह्या तर कायद्यातच तरतूद आहे. ज्याच्याकडे कुणबीचं सर्टिफिकेट आहे त्याच्या नातेवाईकाला कायदेशीर अधिकार आहे त्याचं सर्टिफिकेट मिळण्याचा. त्यामुळे हे सगळं गोलगोल फसवून आज उत्तर दिलं गेलं आणि मला असं वाटतं त्यांच्याकडे उत्तर नाहीये, त्यांना हे आरक्षण देता येणं जमत नाहीये, म्हणून अशा प्रकारचं भाष्य त्यांनी केलं. त्यांनी आज अशी घोषणा केली की फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊन आम्ही आरक्षण जाहीर करू. याचा अर्थ त्यांनी जे 2 महिने स्वतःहून मागितले होते त्याची डेडलाईन त्यांनी स्वतःहूनच आज पुढे केलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा या समाजाला त्यांनी फसवलंय.
आणि अधिवेशन फेब्रुवारीमध्ये होणारच आहे. त्याचं कारण लोकसभेची आचारसंहिता मार्चपासून सुरू होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्व मराठा बांधवांची अपेक्षाभंग झालेला आहे आणि मला असं वाटतं की दिवसेंदिवस वातावरण खराब होतंय आणि सरकार याच्यामध्ये अतिशय निष्क्रिय झालेलं आहे, कुठलंही काम करत नाहीये. आमचे मुद्दे देखील मांडायला आम्हाला सभापतींनी परवानगी दिली नाही, म्हणून आम्ही आमचा निषेध आपल्या माध्यमांच्या समोर व्यक्त करतोय.
मराठा समाजाला फसवणाऱ्या सरकारचा, मराठा समाजाला फसवणाऱ्या सरकारचा.
मी दोनच मुद्दे मांडतोय. गिरीश महाजन असेल, सरकारने जरांगे पाटलांना वेळ ही स्वतः दिली होती, कोणी मागितली नव्हती. त्यांनी स्वतः सांगितलं होतं की 24 डिसेंबरच्या ऐवजी ते बोलवते 2 जानेवारी. मग तुम्ही एवढे कॉन्फिडन्स होता, मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं शपथ घेतली, एवढा तुम्हाला आत्मविश्वास असताना नागपूरच्या अधिवेशनामध्ये सर्वांचं लक्ष लागलं होतं. आजपर्यंत आंदोलनं झाली, 14ला झाली, 19ला झाली, 23ला झाली, पण मागच्या वेळा धनगर समाजाचा असेल, ओबीसी समाजाचा, मराठा समाजाचं आंदोलन शांततेने झालं. याच वेळेला हे आंदोलन चिघळलं काय, याचं उत्तर आम्हाला सभागृहात पाहिजे होतं. त्याचं संरक्षण काय सरकार करणार याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की सर्व समाजांनी साथ द्यावी. आमचा प्रश्न असा आहे की आपल्या असलेल्या सरकारमधले, आपल्या असलेल्या पक्षातली लोक वातावरण बिघडवतात, त्याच्याबद्दल उत्तर अपेक्षित होतं, ते उत्तर दिलं गेलं नाही. आणि दुर्दैवाने आजच्या उत्तरामध्ये फक्त गोलगोल उत्तर दिलेलं आहे, वेळ मारून नेलेली आहे. म्हणजे या बाजूला ओबीसी समाज, मराठा समाज यांच्यामध्ये जो वाद निर्माण झाला आहे तो आज निवळेल अशी अपेक्षा महाराष्ट्रामध्ये होती, मग तशा प्रकारचं उत्तर दिलं नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही विनंती करत होतो की आम्हाला मुद्दे मांडायचे आहेत, पण विरोधकांना मुद्दे न मांडता तसाच सभागृहातलं कामकाज रेटून नेलं, हे दुर्दैवाचं आहे. त्यामुळे विरोधकांना मराठा समाजाचा आणि ओबीसी समाजा बाबतीमध्ये जो काही मुद्दे मांडून सरकारला जाब विचारायचा होता त्याला आम्हाला राईट टू रिप्लायमध्ये उत्तर देण्यासाठी आम्हाला संधी दिली नाही, याचा आम्ही निषेध करतो. आणि महाराष्ट्रामध्ये उद्या या 24 तारखेनंतर काय घडलं तर याची जबाबदारी सरकारवर राहील, अशा प्रकारचं या ठिकाणी जाहीर आम्ही या ठिकाणी सांगतोय.
मराठा समाजाच्या संदर्भात आज तमाम महाराष्ट्रातला मराठा समाज वाट बघत होता की सन्माननीय मुख्यमंत्री काय बोलतायत. सगळ्या समाजाचं लक्ष होतं, विधिमंडळाचं लक्ष होतं की आज नेमकं आरक्षणाबाबत काय निर्णय होणार, काय भूमिका घेणार. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाचा विश्वासघात झालाय हे वास्तव आज महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं त्या ठिकाणी बघतो.
24 तारीख मागण्यात आली. 24 तारखेला जे होणार नव्हतं, करणार नव्हतं, त्याचं आश्वासन देण्यात आलं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्रामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीचं झालेलं आहे. याला सरकार जबाबदार आहे. आम्ही विरोधी पक्ष म्हणून सरकारला सर्व बाबतीत सहकार्य करण्याची भूमिका घेतली. आम्हाला वाटलं काहीतरी यामधून मार्ग निघणार आहे. तारीख ज्यावेळी सन्मान्य मुख्यमंत्री महोदय देत आहेत त्यावेळी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आशा वाटली होती की काहीतरी पक्का निर्णय होणार, परंतु मराठा समाजाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे, फसवलेलं आहे. त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आणि या बाबतीत पुढच्या काळामध्ये काय सरकारची भूमिका असणार आहे या संदर्भात विचारणा करत असताना देखील सभागृह 10 मिनिटांसाठी बंद करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. म्हणजे बोलायचंच नाही कुणी, अशा पद्धतीचं जे काही वातावरण आज आहे त्याचा आम्ही निषेध करतो.
आज मराठा समाजावर मुख्यमंत्री सभागृहात उत्तर देणार होते. संपूर्ण महाराष्ट्राला आणि मराठा समाजाला आणि सगळ्या महाराष्ट्रालाच ही अपेक्षा होती की आज काहीतरी घोषणा होईल, परंतु मुख्यमंत्र्यांनी कोणती घोषणा केली नाही. शिंदे समिती चांगलं काम करते असं मुख्यमंत्री म्हटले आणि त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री शिंदे समिती बरखास्त करा अशी मागणी करतात. परस्पर पद्धतीनं कॅबिनेटमध्येच वेगळ्या पद्धतीनं मतमतांतर आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देताना मुख्यमंत्र्यांनी कोणती सुस्पष्ट भूमिका मांडली नाही. मागासवर्गीय आयोग काय करणार ते सांगितलं नाही, सुप्रीम कोर्टात तुम्ही काय करणार ते सांगितलं नाही, संसदेत कायदा करण्यासाठी प्रयत्न करणार का ही कोणती भूमिका मांडली नाही. फक्त आरक्षण देणार फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये अधिवेशन होणारच आहे, कारण एप्रिलमध्ये जर लोकसभेच्या निवडणुका तर 45 दिवस आधी आचारसंहिता लागते आणि त्याच्यामुळं मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेला आहे. मला वाटतं हा संपूर्ण मराठा समाजाला एक पद्धतीनं अवमान करण्याचा प्रकार आहे, एक पद्धतीनं वेठीस धरण्याचा प्रकार आहे, जे हे सरकार आताचं सरकार या महाराष्ट्रात करतंय. 24 तारीख मनोज जरांगे पाटलांनी दिलेली, मुख्यमंत्री त्यांच्याशी चर्चा करतात, तारीख वाढवा म्हणतात, तारीख यांनीच दिलेली, आधीची तारीख यांनी दिली, ही तारीख यांनी दिली आणि आता फेब्रुवारीत अधिवेशन विशेष अधिवेशन होईल म्हणतात. परंतु विशेष अधिवेशन होत असताना कशा पद्धतीनं मराठा आरक्षण दिलं जाईल याची कोणती भूमिका व्यक्त होत नाही. याचाच अर्थ हे सरकार मराठा समाजाची दिशाभूल करत आहे.
मराठा आरक्षणावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, मराठा आरक्षणावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.